बालभारती इयत्ता दुसरी मराठी पुस्तकातील पाठ्य आणि काव्य. कविता सहावी. लपंडाव. कळीमध्ये लपते फूल, फुलामध्ये लपते बी, बियांमध्ये लपते झाड, नारळामध्ये लपतो माड, दऱ्यामध्ये लपतो ढग, ढगामध्ये लपते नदी, नदीमध्ये लपते पाणी, गळ्यामध्ये लपतात गाणी. या खेळाचे सांगा नाव. लपंडाव, लपंडाव.
धडा चौदावा. घरचे डॉक्टर. आबा घराभोवतीच्या बागेत काम करत होते. बागेत तुळस, दुर्वा, सब्जा, गवती चहा, आले, अडुळसा होते, तर दारात बेलाचे मोठे झाड होते. फुलझाडांपेक्षा उपयोगी अशा झाडांचीच गर्दी झाली होती. एकदा रायबांनी विचारले, आबा, ही कसली वेगळीच झाडं लावलीत तुम्ही? आबा म्हणाले, अरे, हे तर आपले घरचे वैद्य डॉक्टर आहेत. रायबा, काहीतरी काय बोलताय? हे कसले डॉक्टर? आबा, रायबा, साधे साधे आजार होतात आपल्याला. कधी सर्दी होते, खोकला येतो, पोटात दुखतं. रायबा, आता माणूस म्हणजे असं व्हायचंच. आबा, म्हणून तर इथे उपयोगी पडतो हा घरचा डॉक्टर. रायबा, माझ्या तर काही लक्षात येईना. आबा, रायबा, आपण तुळस दारापुढे लावतो, सब्जा लावतो, कारण तुळशीतील माती औषधी असते. झाडं हवा स्वच्छ ठेवतात, पाने औषध म्हणून उपयोगी पडतात. रायबा, खरंच की हो. आणि दुर्वा? आबा, पोटात दुखू लागले की मांजर दुर्वा खाते, कारण दुर्वांचा रस हा त्यावरचा उपाय. अनेक दुखण्यांवर ही वनस्पतींची औषधे उपयोगी असतात. पुन्हा किती सहज मिळतात ती. परसात, डब्यात, कुंडीत अशा वनस्पती आपण लावू शकतो. रायबा, आबा, तुम्हाला सांगतो, मला तर खोकला सारखा येतो. आता वयामुळं असं व्हायचंच. आबा, म्हणून तर हा अडुळसा. पान फार कडू, पण रस काढला नि साखर किंवा गूळ घालून प्यायला की खोकला गेलाच समजा. रायबा, मला तर वाटतं झाडासारखा मित्र नाही. झाडं सावली देतात, फुलं फळं देतात, औषधं देतात. आबा, अशा शेकडो गुणकारी वनस्पती आपल्याकडे आहेत. आपल्याभोवती जणू हे शेकडो मुके डॉक्टरच आहेत. आपल्या घरचे हे मुके डॉक्टर किती परोपकारी आहेत. हे पटते का रायबा? रायबा, खरंच आबा, पटलं. मीही आता घरच्या परसात औषधी झाडं लावतो. मला रोपं द्या.